बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील रोटी इमनगाव या गावातील उत्कृष्ट राष्ट्रीय खेळाडू आरती नागरे या महिला खेळाडूचा पुणे येथे काल दुर्दैवी अपघातात मृत्यू झालेला आहे. एक चांगली खेळाडू पोलीससाठी स- प्रयत्न करत होती. पोलीससाठी आता पूर्ण प्रक्रिया पूर्ण झाली होती. काही दिवसात ती पोलीस होणार होती, महाराष्ट्र पोलीस. आणि अशा खेळाडूचा दुर्दैवी मृत्यू होणं म्हणजे कुटुंबाला एक चटका लावून जाणारी घटना घडली. आपल्यासोबत सर्व गाव गाव ग्रामस्थ आहेत, खेळाडू आहेत, त्यांना आपण बोलूया. अ, काय सांगाल, काय घटना घडली होती आणि कशी खेळाडू होती, काय सांगाल?
घटना म्हणजे तिचा एकतीस तारखेला पुणे ग्रामीणचा पेपर होता. तिला फिजिकल पण त्यांनी चांगलं मारलं होतं, अठ्ठेचाळीस मार्काचं होतं. आणि एकतीस तारखेचा पेपर पुणे ग्रामीणचा देऊन संभाजीनगरला आली होती. त्याच दिवशी संध्याकाळी एक तारखेला तिचा अं, छत्रपती संभाजीनगरला पेपर होता कारागृहाचा. कारागृहाचा पेपरला तिला चांगले मार्क आले होते. आणि त्यानंतर तिचा चार तारखेला अं, चालकचा पेपर होता पुणे सिटीला. म्हणून तिथून संध्याकाळी लगेच रिटर्न माघारी आली होती पुण्यामध्ये. मग तिने घरी आलीच नाही. आणि तिथे आल्याच्या नंतर तिचा काल रस्त्यामध्ये अपघात झाल्यामुळं जागीच मृत्यू झाला. आणि अतिशय होतकरू मुलगी बाबा आमच्यासोबत लॅबमध्ये, यश लॅब आपली पंचायत समिती अभ्यासिका आहे, कंटिन्यू आमच्यासोबत असे सकाळी स- सात वाजता लॅबमध्ये यायची, संध्याकाळी आठ नऊ वाजेपर्यंत आमच्यासोबत राहायची. म्हणजे तिला असं तिच्या मनात अशी जिद्द होती यंदा पोलीसच व्हायचं, कारण मागच्या वर्षी ती वेटिंगला राहिली होती एक मार्कावरून. तिच्या मनात जिद्द होती की यंदा कमीत कमी दोन ते तीन ठिकाणी पोलीस व्हायचं यंदा मला. आणि
म्हणजे कुठे चालली होती, कशामुळे काय झालं होतं नेमकं?
आता ती पुण्याला गेल्याच्या नंतर काहीतरी आणायला चालली होती वाटतं, तिथे मामाचीच राहत होती, डॉक्युमेंट किंवा हॉल तिकीट आणायला चालली होती ती. आणि रस्ता क्रॉस म्हणजे रस्त्याच्या पलीकडे जाऊन क्रॉस करण्याचं होतं क्रॉस, आणि ते रस्ता क्रॉस करताना सिग्नलवर मग आता काय झालं ते त्यांची त्यांनाच माहिती, आपल्याला तरी नाही माहिती.
अजूनही काही खेळाडू आहेत आपल्यासोबत, त्यांना विचार, कुठं कुठं खेळली होती, कोणत्या स्पर्धेमध्ये तिने भाग घेतला होता, काय सांगा?
त्याने दोन दोन ठिकाणी महाराष्ट्राचं कॅप्टनशिपचं नेतृत्व केलं होतं, अंडर नाईन्टीन आणि कुमारगट. तर अ, तिच्यासारखी महाराष्ट्रात खेळाडू आत्तापर्यंत तरी मी नाही पाहिली, कारण मी बी एक वैयक्तिक अंडर सेवन्टीनचा नॅशनल प्लेअर आहे, पण तिच्यासारखी मुलगी शक्यच नाही, कधीच होणे शक्य नाही.
तिने खेलो इंडियामध्ये पण महा- महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व केलं होतं.
हो, खेलो इंडियामध्ये पण तिने महाराष्ट्राचं प्रति प्रतिनिधित्व केलं होतं. तरी आता तिच्याविषयी तरी शब्दच नाहीत बोलायला.
अजून आपल्या सोबत शाळेतले शिक्षक पण आहेत. कसा दररोजचं तिचं ये जा असायचं, तुमची कधी भेट झाली होती का, बोलणं झालं तर काय सांगाल, कशी होती ती?
हो, ती मुलगी म्हणजे अशी मुलगी होती की एकदम ॲक्टिव्ह मुलगी होती. आणि मी सकाळीच तिला एक उपमा दिली की ती तिचं घर आमच्या शाळेच्या समोरासमोर आहे.
तर ती तिच्या घरातून बाहेर पडल्यानंतर अशी वाटायचं वाघीण आली काय अशी, असं वाटायचं. आणि सकाळीच मी काही माणसांसमोर तिला उपमा दिली की घराच्या बाहेर पडल्यानंतर ती वाघिणीसारखी दिसत होती. एकदम ॲक्टिव्ह मुलगी होती. आत्ताच मला वाटतं मतदार यादीत तिचं नाव मीच नोंदलं आहे. तर काल चार वाजता बातमी कळाल्यानंतर अतिशय भयंकर अशी हळहळ वाटली. एवढं जास्त. आणि विशेष म्हणजे आम्ही सकाळी दहा ते संध्याकाळी साडेचारपर्यंत इथं असतो, पण आम्हाला ती गावात कधीच दिसली नाही. आता हे मुलं सांगतायत की ती कायम अभ्यासिकामध्ये असायची. तर खरंच ही एवढ्या होतकरू मुलीचा अंत या प्रकारे व्हायला नको होता. त्यांच्या कुटुंबाला या दुःखातून सावरण्याची ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
आपल्यासोबत अ, पोलीस प्रशिक्षणाचा मार्गदर्शन करणारे शिक्षक आहेत, त्यांना विचारू कसा तिचा स्वभाव होता आणि अचानक दुःखद निधन झालं, काय वाटतं, काय सांगा?
तसं पाहिलं तर अ, काल ज्यावेळेस समजलं की आरतीची अशी अशी घटना झालेली आहे, अपघात झालेला आहे, तर अक्षरशः तिथून पुढे जे आहे म्हणजे आज आष्टीतले जे काही स्पर्धा परीक्षा क्लासेस आहेत हे सगळ्यांनी सुट्ट्या दिलेल्या आहेत, आरतीचं निधन झालं ह्यामुळंच. तसं तिचा स्वभाव जो होता म्हणजे तिची जिद्द, चिकाटी, आई वडिलांचे जे काही स्वप्न आहेत ते पूर्ण करण्यासाठीच ती सतत म्हणजे तळमळ तिची असायची. अ, मागच्या वर्षी जे काय आहे तिचा काही गुणावरून रिझल्ट गेला होता आणि तिची जे सकाळी आष्टीत येणं, त्यानंतर अभ्यासिकेतच जास्त वेळ बसणं, प्रश्नांच्या जे काही बाबतीत आहे तर कोणतीही गो गोष्ट जी आहे समजा एखाद्या कन्सेप्ट जे असतील त्या कधी पण बिनधास्तपणे विचारणं असा तिचा मनमोकळा स्वभाव होता. आणि विशेष म्हणजे आज आजची जी काही आज फक्त हे म्हणजे यांच्या रुटी गावावरच नाही आहे तर आष्टी जी आहे आष्टी तालुक्यातले आजचे स्पर्धा परीक्षा क्लासेस सगळे बंद आहेत. आज तर हे सगळे मित्रपरिवार आहेत या ठिकाणी इथं पोलीस भरती तयारी करणारे हे पण पाहत आहेत. त्यानंतर विशेष म्हणजे ती अभ्यासिकेमध्ये आल्याच्या नंतर ज्यावेळेस अभ्यासिकेत असायची त्यावेळेस विनाकारण टाइमपास हा तिचा नव्हताच, म्हणजे एवढी जिद्द होती आणि तिला एक अ, तिच्या आईवडिलांच्या कष्टाची जाणीव होती आणि तिला काहीतरी करून दाखवायचं होतं. आणि खूप म्हणजे आज जी आहे आज अशा मुली ज्या आहेत तर अशा मुली म्हणजे आईवडिलांचे स्वप्न असतील, स्वतःला काहीतरी करायचंय, जन्माला आल्यानंतर काहीतरी माणसाने सार्थक करायचंय, ह्या सगळ्या गोष्टी तिच्याकडं होत्या. म्हणजे अ, असं म्हणतात ना की कन्या ऐसी तरी देई, म्हणजे कशी कन्या जर असावी जन्माला आल्याच्या नंतर तर ती खरंच आरती नागरेसारखी असावी.
बघितलं आपण की अशा पद्धतीने एक राष्ट्रीय खेळाडूचं निधन झालेलं आहे. तुम्ही पण राज्य राष्ट्रीय खेळाडू आहे, काय वाटतंय खेळाडूचं असं दुर्दैवी निधन, पोलीस होण्याच्या अवघे अवघ्या काही अंतरावर आली होती ती आणि अचानक निघून गेल्यामुळं काय सांगाल?
काल ही अत्यंत वाईट अ, घटना घडली आणि काल कळलं की अशा प्रकारे एक राष्ट्रीय खेळाडू तिच्या अ, ह्या पोलीस भरतीला गेली होती, त्याचा अंत झाला. मला शासनाला या ह्याच्यातून सांगायचं की नॅशनल खेळाडू होण्यासाठी खेळाडूला किती कष्ट घ्यावे लागतात हे आता आपण बघतोय. हा परिसर खेडेगावचा परिसर आहे हा जो आहे तो, तिथून येऊन ती तालुक्याला येऊन ती ती कष्ट करायची, वाचन करायची. आता जवळजवळ बीड जिल्ह्यातच म्हणलं तर जवळजवळ हजार खेळाचे शिक्षक हे रिक्त पद आहेत फक्त खेळाचे शिक्षकांचे. तर शासनाला माझी ह्या ह्याच्यातून अं, मागणी आहे की बुवा तुम्ही हे नॅशनल खेळाडू खेळाडूचे त्यांना विशेष असे अं, जागा भरती करण्यासाठी त्यांना विशेष अधिकार देऊन हे असं जे खेळाडूचे हाल हो आपण आता अं, दुःखी परिवाराला भेटायला गेलतो त्यावेळेस आपण बघितले की तिने किती मेडल, किती म्हणजे ती किती जिद्द असेल, किती मेडल वगैरे मिळवले होते. एवढं करून ती आत्ताच त्यांच्या सहकार्याने म्हणल्याप्रमाणे अं, पुण्याला भरती अं, करू म- तिथं करून परत ती अं, परीक्षा देण्यासाठी नगर, पुणा, संभाजीनगर इथून एवढं हे करून तिने दगदग करून, म्हणजे ही दोन वेळा राष्ट्रीय खेळाडू आहे, तिला जर एवढी दगदग होत असेल तर शासनाने नक्कीच या गोष्टीचं गांभीर्य घ्यावं.
नाही नाही एकीकडे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणतात खेलो इंडिया, आणि इंडिया खेळण्यासाठी त्याला शिक्षक पण लागतात. महाराष्ट्रामध्ये अनेक क्रीडा शिक्षकाच्या जागा रिक्त आहेत. क्रीडा शिक्षकच नसेल तर खेळाडू तयार कसा होणार? मग ह्या क्रीडा शिक्षकाला राज्य राष्ट्रीय खेळाडूला थेट जर सरकारने नियुक्ती दिली शाळेवर तर इतकी पळायची गरज पडणार नाही.
माझं तेच मान्य म्हणणं होतं की बुवा हे जे राष्ट्रीय खेळाडू आहेत ह्यांची गुणवत्ता बघून ह्या ज्या रिक्त जागा आहेत त्या तुम्ही भरा, आणि जर त्या जागाच भरल्या नाही तर आपण मेडल कसे मिळवणार? एककडे पंतप्रधान म्हणतायत अं, खेलो इंडिया खेलो, आणि जर त्या शाळेवर शिक्षकच नसेल, क्रीडा शिक्षकच नसेल, शिक्षक म्हणजे क्रीडा शिक्षकच नसेल तर त्या खेळाडूला कोचिंग कोण करणार? आणि इकडे अशा होतकरू अ, खेळाडू आहेत ते की या अ, नोकरीसाठी एवढी धडपड करतायत, एवढी कष्ट करतायत, हे कुठंतरी शासनाने लक्षात घेतलं पाहिजे.
अजूनही काही अ, गावकरी ग्रामस्थ आहेत. अ, काय वाटतं सर, तुम्ही शिकवत असताना अशी खेळाडूंना अनेक अडचणी येत आहेत, अ, काय करायला पाहिजे सरकारने अशा खेळाडूंसाठी की खेळ तिला नोकरीसाठी पळावं लागलं आणि त्यात अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला, काय सांगा?
म्हणजे जे खेळाडू प्लेयर जे काय आहेत स्पोर्टमधले, तर ह्यांना सगळ्यांना शासनाने यांच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे की ह्यांचे फार हाल होत आहे. त्यांना अभ्यास पण करणं, त्यानंतर प्रॅक्टिस पण करणं, ह्याच्यात दक्षता घ्यायला पाहिजे.
एकूणच आपण बघितलं की एका राष्ट्रीय खेळाडूचा अपघातामध्ये मृत्यू झाला आहे. एकीकडे शासन म्हणतंय खेलो इंडिया आणि दुसरीकडे शाळेवर क्रीडा शिक्षक नाहीत. कुठेतरी खेळाडूंचा विचार करून प्रत्येक शाळेवर एक राष्ट्रीय राज्यस्तरीय खेळाडूची नियुक्ती करावी अशी मागणी ग्रामीण भागातल्या खेळाडूमधून होत आहे. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.